नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सतत वाद होत असतात. मंगळवारच्या भागामध्ये सत्याचा पंचनामा टास्क खेळताना निक्की अरबाज, निक्की वैभव, घनश्याम, अभिजित, अंकिता असे प्रत्येकात वाद झालेले पाहायला मिळाले. यावेळी पुन्हा एकदा जान्हवी किल्लेकरची जीभ घसरली. वर्षा उसगावकरनंतर तिने पंढरीनाथ कांबळेचा अभिनयावरून अपमान केला. यामुळे बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात झळकलेल्या अभिनेत्री सुरेखा कुडची भडकल्या. तिचं कर्तृत्व काय आहे, माज उतरवा असं त्यांनी लिहिलं. जान्हवी किल्लेकरवर टीका केली. टास्क दरम्यान नेमकं काय घडलं? सत्याचा पंचनामा या टास्कमध्ये पंचनामा खोलीत वर्षा उसगावकर यांना बोलावण्यात आलं. वर्षा उसगावकर पंचनामा खोलीतून रिकाम्याच हाती परतल्या. त्यानंतर वैभव निक्कीमध्ये वाद झाले. यावेळी जान्हवीने पुन्हा पातळी ओल ओलांडली. जान्हवी म्हणाली, सगळे घाणेरडे आहेत, यांच्यात दम नाही समोर येऊन बोलायला. पॅडीदादाच्या तर काहीतरी अंगातच घुसलंय. आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करून दमले, आता ती ओव्हर ॲक्टिंग घरात दाखवतात. जान्हवीने पंढरीनाथ कांबळेचा केलेला हा अपमान ऐकून आर्या तिला जाब विचारायला गेली तेव्हा जान्हवी म्हणाली, मी फालतूक माणसांना रिप्लाय देत नाही. जान्हवीच्या याच वागण्यावरून सुरेखा कुडची भडकल्या. माज उतरवायचा, खूप झालं आता असं कॅप्शन सुरेखा यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं. सुरेखा कुडचीची पो पोस्टमध्ये लिहिलं, माज आणि माज आणि माज. ती कोण आहे जी बी टीमला भीक आणून देईन. रितेश भाऊ जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून मांजरेकर सरांना मिस करते. सुरेखा कुडची यांच्या पोस्टवर नेटकऱ्या नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. खरंय ताई, हिचा माज उतरवायलाच पाहिजे. सर्व सिनेकलाकारांची यांनी त्वरित माफी मागितली पाहिजे. अगदी सत्य आहे ताई, तुमच्या मताशी आम्ही सहमत आहोत, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत.